भक्तांचे खाजगी क्षण चोरून पाहणारा आणि ते मोबाईलमध्ये रेकॉर्ड सुद्धा करून ठेवणारा प्रसाद दादा उर्फ प्रसाद बाबा तामदार याला पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. तो सध्या बावधन पोलिसांच्या अटकेत आहे. मात्र याच प्रसाद दादाच्या प्रकरणामध्ये आता एक नवीन ट्विस्ट समोर आलेला पाहायला मिळतोय. तो म्हणजे भक्तांसाठी जो स्वतःला माय माऊली म्हणून घ्यायचा, याचा मठ म्हणजे भक्तांसाठी हक्काचं माहेर घर होतं. ज्या महिलांना हा स्वतःच्या मुली म्हणून घ्यायचा, हाच प्रसाद दादा तामकर हा स्वतः तामदार जो आहे तो स्वतः समलैंगिक असल्याचा एक मुद्दा जो आहे तो पोलीस तपासातून समोर आल्याचं पाहायला मिळतं. या प्रकरणात जर आपण पाहायला गेलं तर प्रसाद तामदार याचं सूस परिसरामध्ये प्रचंड मोठं प्रस्थ आहे, कारण सूसमध्ये त्याचा स्वतःचा मठ आहे. या मठाची थोडीशी माहिती जर आपण जाणून घ्यायला गेलो तर प्रसाद तामदार याचे वडील म्हणजेच भीमराव तामदार यांनी 2001च्या सुमारास हा मठ बांधला होता. मठ बांधायच्या वेळेस आपल्याला स्वतःला सिद्धी प्राप्त झालेली आहे, दिव्य दृष्टी प्राप्त झाली आहे असं सांगून त्याने हा श्री स्वामी समर्थांचा मठ बांधला. या मठामध्ये तो स्वतः बाबा म्हणून त्याचे जे वडील आहेत ते बसायला लागले आणि त्याच्यानंतर गेल्या 4-5 वर्षांपूर्वी प्रसाद हा सुद्धा त्या ठिकाणी बाबा म्हणून बसायला चालू झाला. आपल्याला सुद्धा वडिलांच्या सारखीच अगदी दिव्य दृष्टी प्राप्त झाली आहे, सिद्धी प्राप्त झाली आहे असं सांगून तो मठात बसायला सुरुवात झाली त्याची. आणि तेव्हापासून आतापर्यंत त्याने अशा शेकडो हजारो भक्तांना जे आहे ते फसवलेलं पाहायला मिळतं. या प्रकरणात घडत असं होतं, आता जो काही नवीन ट्विस्ट समोर आलाय, आतापर्यंत आपल्याला हे माहित होतं की तो भक्तांना त्यांच्या मोबाईलमध्ये एक हिडन ॲप डाउनलोड करून द्यायचा आणि त्याद्वारे तो सगळा फोनचा ॲक्सेस स्वतःकडे घ्यायचा. त्या ॲक्सेसच्या माध्यमातून भक्त कुठे जातात, कुणाशी बोलतात, काय करतात ह्या सगळ्याची माहिती त्याला मिळायची आणि हीच माहिती तो त्यांना फोन करून सांगायचा. मग भक्तांना वाटायचं की बाबाला कुठली तरी दिव्य दृष्टी प्राप्त झालेली आणि त्यामुळे त्याला आपण कुठे आहोत, काय आहोत, कुणाबरोबर काय करतोय हे सगळं कळतं असं वाटत होतं. मात्र असं घडत नव्हतं, कारण हे सगळं जे घडत होतं ते दिव्य दृष्टीमुळे नाही तर त्या एका हिडन ॲपमुळे होत होतं. त्या ॲपच्या माध्यमातून हा जो बाबा आहे तो भक्तांचे फोन सगळे ॲक्सेस करू शकत होता. मात्र या प्रकरणामध्ये जी आता माहिती समोर आली आहे की हा बाबा समलैंगिक आहे, या प्रकरणामध्ये एका व्यक्तीने, एका भक्ताने समोर येत फिर्याद सुद्धा दिलेली आहे आणि त्याच्याच बरोबर असे आणखी 15 ते 20 तरुण आता पुढे आलेले पाहायला मिळतात. घडत असं होतं की या सगळ्या प्रकरणामधले जे तरुण, शक्यतो तरुण मुलं जी आहेत, तरुण भक्त जे आहेत, या भक्तांना तो असं सांगायचा की तुमच्या घरामध्ये गृहकलेश होत आहे, गृहदोष तुमच्यामध्ये आहे किंवा तुमचा मृत्यू पुढच्या 5-6 महिन्यात आहे, मृत्यू अटळ आहे असं सांगायचा. मग हे गृहदोष हटवण्यासाठी म्हणून सांगायचा की मोबाईलमध्ये तुम्हाला कंपासचं जे ॲप असतं ज्याच्यावरून आपल्याला दिशा समजतात, हे ॲप गरजेचं आहे, हे ॲप मी डाउनलोड करून देतो असं म्हणून तो अनेकदा भक्तांकडून मोबाईल घ्यायचा. त्यांच्यामध्ये त्या मोबाईलमध्ये कंपास बरोबरच हे जे हिडन ॲप आहे, पॅरेंटल कंट्रोलचं ॲप आहे, हे ॲप त्यांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून द्यायचं आणि या ॲपचे सगळे ॲक्सेस जे आहेत ते स्वतःकडे ठेवायचं आणि स्वतःकडे ॲक्सेस असल्यामुळे त्याला भक्त कुठे जातात, काय करतात याविषयीची सगळी माहिती मिळायची.
दुसरीकडे ज्या भक्तांना तो असं सांगायचा की तुमच्यावरती मृत्यूचं सावट आहे किंवा तुमच्याकडे कुठला तरी दोष आहे तुमच्यावरती, त्या भक्तांना या समस्यांचं निराकरण करण्यासाठी तो स्वतःच्या मठात बोलवून घ्यायचा. याच्याकडून काही कॅम्प वगैरे आयोजित केले जायचे. या भक्तांना असं सांगितलं जायचं की पूर्ण 48 तास तुम्ही जर झोप न घेता सलग मंत्र जाप करत राहिलात तर मग तुमच्या ज्या काही समस्या आहेत या सगळ्या समस्या सॉल्व्ह होतील. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात जर काही चुकीचं घडणार असेल तर तसंही ते घडणार नाही. त्यामुळे अनेकदा हा असं सांगायचा की तुम्ही तुमच्या घरी 48 तास सलग न झोपता राहा किंवा केवळ 3 तासांसाठी झोपा, उरलेला वेळ झोपू नका. आणि मग तिसऱ्या दिवशी 2 दिवस हे न झोपायचं किंवा कमी झोपायचं वगैरे सल्ले द्यायचा आणि तिसऱ्या दिवशी हा या भक्तांना मठात बोलवून घ्यायचा किंवा जिथे तो असेल त्या ठिकाणी त्यांना बोलवून घ्यायचा आणि त्यांना असं सांगितलं जायचं की इथून पुढचे जे काही मंत्रतंत्र जप वगैरे आहे ते इथे मी स्वतः तुमच्याकडून करून घेणार आहे. आणि असं सांगून या मंत्रांना बसण्यासाठी मग सगळे कपडे भक्तांना काढायला लावायचा, स्वतःच्या अंगावरती भक्तांच्या अंगावरती फक्त एक शॉल ओढायची आणि या भक्ताने या सगळ्या अघोरी पूजांना बसायचं असं त्याचं म्हणणं होतं. मात्र घडत असं होतं की 2-3 दिवस भक्तांनी झोप न घेतल्यामुळे भक्तांना खूप जास्त झोप यायची. या सगळ्या प्रक्रियेच्या दरम्यान हे अनेकदा हे भक्त झोपून जायचे आणि झोपल्यानंतर हा या भक्तांबरोबर अश्लील चाळे करायचा. किंवा असंही घडत होतं की काही वेळा असं व्हायचं की काही भक्त जे आहेत ते ज्यांना झोप येत नसेल इतक्या लवकर त्या भक्तांना तुम्हाला ॲसिडिटी होईल असं सांगून ॲसिडिटीची गोळी असं म्हणून एक नशेची गोळी खरं तर दिली जात होती. या नशेच्या गोळीमुळे हे भक्त बऱ्याच वेळासाठी झोपून राहायचे आणि जेव्हा हे भक्त झोपायचे त्यावेळी पुन्हा हा जो व्यक्ती आहे तो त्यांच्याबरोबर अश्लील चाळे करायचा. अनेकदा असे सगळे अश्लील चाळे करताना जर एखाद्या भक्ताला जाग आली तर तो त्यांना असं सांगायचा की तुमच्याकडच्या ज्या काही समस्या आहेत, तुमच्या आयुष्यातल्या समस्या, गृहदोष असेल किंवा इतर तुमच्या मृत्यू जो काही अटळ आहे, पुढच्या 5-6 महिन्यात मृत्यू होणार आहे, ह्या मृत्यूचं संकट मी स्वतःवरती घेतोय आणि त्यासाठी तुम्हाला माझ्याबरोबर लैंगिक संबंध ठेवावे लागतील असं सांगून तो चक्क या तरुणांकडून या तरुणांना लैंगिक संबंध ठेवायला भाग पाडायचा. अशा अनेक तरुणांबरोबर त्याने लैंगिक संबंध ठेवल्याचं सध्या समोर आलं. या सगळ्या प्रकरणामधले जे फिर्यादी आहेत, घडलं असं होतं की या फिर्यादींचा मोबाईल वारंवार हिट होत होता. मोबाईल हिट होत असल्यामुळे टेक्निशियनला दाखवला तेव्हा या टेक्निशियनने सांगितलं की या मोबाईलमध्ये अशा पद्धतीचा एक हिडन ॲप डाउनलोड केला आणि त्यामुळे मोबाईल वारंवार हिट होतोय. त्याचबरोबर दुसरे आणखीन एक फिर्यादी आहेत या प्रकरणामधले, त्यांच्याबरोबर असं घडलेलं होतं की या ॲपमुळे मोबाईलची मेमरी फुल झाली आणि मग नोटिफिकेशन आलं फोनवरती की या या ॲपमुळे मोबाईलची मेमरी फुल झाली आहे. तेव्हा या व्यक्तीला, या फिर्यादीला असं कळलं की आपल्या फोनमध्ये हे ॲप आहे आणि मग जेव्हा असे बरेच फिर्यादी एकत्र आले, यांनी आपापसात चर्चा केली, त्याच्यानंतर या ॲपच्या माध्यमातून बाबा किती फिर्याद्यांवरती लक्ष ठेवून होता, किती भक्तांवरती खरं तर लक्ष ठेवून होता हे समोर आलं. आणि त्याचबरोबर आता जो नवीन ट्विस्ट आला त्यानुसार असे अनेक तरुण समोर आले. पहिल्यांदा एकानेच या प्रकरणातला जबाब दिला की या बाबाने आपल्यासोबत लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केलेला होता, लैंगिक छळ केलेला होता. ही बातमी कळाल्याच्या नंतर जवळपास 15 पेक्षा जास्त तरुण समोर आले आणि त्यांनीही त्यांच्याबरोबर जी काही आपबीती होती त्यांची ती सगळी सांगितली. त्यांच्याबरोबर सुद्धा अगदी तसंच घडत होतं. त्यामुळे हा जो बाबा आहे तो समलैंगिक आहे हे आता कुठेतरी तपासातून सिद्ध होताना पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर त्याचे जे काही इंस्टाग्रामवरती व्हिडिओज वगैरे व्हायरल होत आहेत, या व्हिडिओमध्ये तो महिलांना असं म्हणतो की महिलांचं, मुलींचं, माझ्या मुलींचं हे हक्काचं माहेरघर आहे. म्हणजे त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट वयाच्या महिलांना हा स्वतःच्या मुली म्हणून घेतो. याचं स्वतःचं वय आहे 29 वर्ष, शिक्षण CA झाल्याचं तो सांगतोय. अर्थात झालंय की नाही झालंय हे माहीत नाही, मात्र जे काही टेक्नॉलॉजी वापरून तो भक्तांना फसवत होता त्यावरून आपण असं नक्कीच म्हणू शकतो की हा उच्च शिक्षित असणार आहे आणि त्याच्याबरोबर त्याच्या जोडीला जे कोणी त्याला या सगळ्यात मदत करत होते ते सुद्धा अर्थातच उच्च शिक्षित असतील. त्यामुळेच इतका सगळा स्कॅम जो आहे तो तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी केला. या प्रकरणात आपण पाहिलं तर ज्या महिलांना हा मुली म्हणायचा, या मुलींचं आपण अनेकदा जर व्हिडिओज पाहिले तर खूप जास्त वयाच्या, अक्षरशः आपण ज्यांना आजी म्हणू शकतो अशा वयाच्या महिला, म्हणजे 60-65 महिला आहेत. या महिलांना तो स्वतःच्या मांडीवरती बसवून घ्यायचा, त्यांच्या गळ्यात पडून रडायचा, हग करायचा, त्यांना बऱ्याचदा त्यांची ओटी भरताना दिसायचा, त्यांच्याबरोबर फुगड्या खेळायचा, त्यांच्याबरोबर वेगवेगळे खेळ खेळताना दिसायचा. त्यामुळे एकंदरीत आतापर्यंतचे जर असे आपण भोंदू बाबा पाहिले तर बऱ्याचदा हे भोंदू बाबा महिलांवरती लैंगिक अत्याचार करणारे आढळून येतात किंवा हे व्हिडिओज जर पाहिले तर हा महिलांशी लगट करण्याचा प्रयत्न करतोय का, आक्षेपार्ह स्थितीमध्ये अनेकदा हा महिलांबरोबर बसलेला आढळून येतो, महिला भाविकांबरोबर अर्थातच. त्यामुळे हा महिलांशी लगट करत होता का हा प्रश्न उपस्थित होतो, जसे इतर बाबा करत असतात. मात्र या बाबाने केवळ महिलाच नाही तर पुरुषांशी संबंध ठेवलेले आहेत. या प्रकरणात आतापर्यंत कुणी महिला समोर येऊन लैंगिक अत्याचाराची कुठलीही जबाब या प्रकरणातला नोंदवला गेलेला नाहीये. मात्र तरुण समोर आले, तरुणांबरोबर हा लैंगिक अत्याचार करत होता, त्यामुळे हा समलैंगिक आहे हे आता तपासातून उघड झालंय. मात्र या सगळ्या प्रकरणावरती त्याची मेडिकल टेस्ट जी आहे, याची मेडिकल टेस्ट जी आहे ती मेडिकल टेस्ट वगैरे केली जाईल. मेडिकल टेस्टच्या नंतर मग कळेल की तसं पाहायला गेलं तर वैद्यकीय दृष्ट्या सुद्धा हा समलैंगिक आहे का हे पाहिलं जाईल. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये या बाबाचे आता इतके वेगवेगळे अँगल्स आणि इतके याने केलेले प्रताप समोर आलेत की त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते. हा बाबा 15-15, 20-20 हजार देणगी म्हणून, मठाला देणगी म्हणून श्री स्वामी समर्थांच्या नावाखाली भक्तांकडून उकळत होता आणि या सगळ्या पैशांचा तो पुढे काय करत होता याचा कुणालाच ठाव ठिकाणा पत्ता नाहीये. याला स्वतःला जर आपण पाहिलं तर हा प्रचंड डिझायनर साड्या घालतो, कपडे घालतो, चित्र विचित्र कपडे घालून फिरतो. त्याचबरोबर याचं एकंदरीत राहणीमान सगळं जर आपण पाहिलं तर फार विचित्र वाटण्यासारखं याचं राहणीमान आहे. दुसरीकडे हा स्वतःच्या अंगावरती 1-1.5-2 किलो सोनं घालून फिरतो. असं सगळा हा बाबा करतो. त्यामुळे जी काही देणगी मिळत होती ही देणगी तरी खरंच देवासाठी जात होती की हा स्वतःच्या खिशात घालत होता? अर्थात स्वतःच्याच खिशात घालत होता हे तर आता यातून सिद्ध होतंय. मात्र हा सगळा तपास करणं गरजेचं आहे. पोलिसांनी या प्रकरणामध्ये जादूटोना विरोधी कायदा असेल किंवा IT ऍक्टच्या अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत.
मात्र या प्रकरणामध्ये आता हा जो त्याने लैंगिक अत्याचार केलेले आहेत मुलांवरती, त्या प्रकरणातला सुद्धा कायदा यामध्ये ऍड केला, कलम यामध्ये ऍड केलं जाईल आणि त्यानुसार सुद्धा त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. कारण आपण जर पाहिलं तर हे प्रकरण जितकं साधं दिसत होतं तितकं साधं आता राहिलेलं नाहीये. या प्रकरणातल्या पीडितांची संख्या खूप मोठी असू शकते. प्रकरण इतकं संवेदनशील आहे की बरेच फिर्यादी आहेत, बरेच असे पीडित लोक आहेत जे समोर यायला तयार होत नाहीयेत. जे फिर्यादी आहेत ते पण प्रचंड भयभीत वातावरणात आहेत, कारण खूप जास्त बदनामी होऊ शकते या सगळ्या प्रकरणामुळे. त्यामुळेच कुठेतरी पीडित जे आहेत ते आता समोर येत नाहीयेत. मात्र बावधन पोलिसांकडून असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय की पीडितांनी समोर यावं, त्यांना त्यांच्याबरोबर जे काही चुकीचं घडलेलं असेल त्याची त्यांनी फिर्याद द्यावी, जेणेकरून या बाबाला जास्तीत जास्त शिक्षा मिळवून देण्यासाठी त्याचा उपयोग होईल. आपण जर पाहिलं तर उद्यापर्यंतची म्हणजेच 1 जुलैपर्यंतची पोलीस कोठडी त्याला सुनावण्यात आलेली आहे. उद्या त्याला पुन्हा एकदा न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. तिथून पुढे नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा बाबा केवळ भक्तांचे खाजगी क्षण पाहत नव्हता, त्यांचे शारीरिक संबंध पाहत नव्हता, ते रेकॉर्ड करून ठेवत होता, तर तरुणांबरोबर लैंगिक अत्याचार सुद्धा करत होता. हे प्रकरण प्रचंड गंभीर आहे, त्यामुळे पोलिसांनी सुद्धा हे प्रकरण प्रचंड गांभीर्याने हाताळणं गरजेचं आहे. आणि भक्तांना सगळ्यात महत्त्वाचं असं सांगावंसं वाटतं की जेव्हा काल टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी गेलेलो होतो, त्यावेळी सुद्धा भक्तांची गर्दी त्या ठिकाणी होती. म्हणजे इतकं सगळं घडून गेल्याच्या नंतरही भक्त त्या मठाबाहेर जमतायत, या मठाबाहेरून आशीर्वाद घेण्यासाठी गर्दी करतायत, हे कुठेतरी उचित नाहीये. तुम्ही जर देवाचाच आशीर्वाद घेण्यासाठी येत असाल तर श्री स्वामी समर्थांचा फोटो तुम्ही तुमच्या स्वतःच्या देवाऱ्यात ठेवू शकता, स्वतःच्या घरात ठेवू शकता, मोबाईलमध्ये ठेवू शकता, दर्शन तिथेही घेऊ शकता. त्यासाठी अशा पद्धतीच्या भोंदू बाबा बुवांच्या मठामध्ये जाण्याची कुठलीही गरज नाहीये. हे भक्तांना जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत या सगळ्या प्रकरणातले हे सगळे असे जे बाबा बुवा फोफावत चाललेले आहेत हे कमी होणार नाहीत, यांचे गैरप्रकार थांबणार नाहीत. साध्या भोळ्या लोकांना कुठेतरी अंधश्रद्धेमध्ये अडकवून देवाधर्माची भीती दाखवून धर्माचे हे जे ठेकेदार आहेत ते अशाच पद्धतीने भाविकांची आर्थिक, शारीरिक, मानसिक फसवणूक करत राहतील. त्यामुळे या प्रकरणामध्ये प्रसाद तामदार याला नेमकी कोणती शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर अंधश्रद्धा निर्मूलन समिती असेल किंवा इतर या प्रकरणातले IT मध्ये काम करणारे जे कोणी कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून सुद्धा ही मागणी केली जाते की अशा पद्धतीने तांत्रिकदृष्ट्या गैरवापर करणाऱ्या हा जो बाबा आहे किंवा भक्तांची प्रायव्हसी भंग करणारा बाबा आहे, ज्याने भक्तांवरती स्वतःच्याच भक्तांवरती लैंगिक अत्याचार केलेत, या बाबाला कठोरातील कठोर शिक्षा झालीच पाहिजे असं मत सगळ्या स्तरातून व्यक्त केलं जात आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये प्रसाद तामदार याला उद्या नेमकं कोर्टात काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर त्याला नेमकी कोणती शिक्षा मिळते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.